नमस्कार. नागराज खूपच घाबरलेला असतो आणि तो तो व्हिडिओ डिलीट मारायचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेला नागराज म्हणत असतो, काहीही कर पण हा व्हिडिओ डिलीट मार, परत कोणालाही दिसता कामा नये. जर का परत कोणाला दिसला ना तर बघ. तेवढ्यात तिथे प्रिया आलेली असते आणि प्रिया मोठ्याने बोलते, काय नागराज काका, झाला का व्हिडिओ डिलीट? नाही होणारच नाही ना व्हिडिओ डिलीट, कसा होणार? तेव्हा लगेच नागराज बोलतो, ए जास्त शहाणपणा करू नकोस हा, कोण समजतेस कोण तू स्वतःला? आणि उगाचच नको तिथे शहाणपणा करायची गरजच काय, तू तुझं बघ ना. तेव्हा लगेच प्रिया बोलते, हो का, ठीक आहे तर मग. आता व्हिडिओ डिलीट केला असं तुम्हाला वाटत असेल, पण व्हिडिओ मात्र माझ्याकडे आहे. आणि तो व्हिडिओ प्रिया स्वतःच्या मोबाईलमधला नागराजला दाखवते. तेव्हा नागराज खूपच हादरतो. नागराज बोलतो, हे सर्व काय चालू आहे तुझं? हे जे काही केलं ना मी ते तुझ्यासाठी केलं, कळतंय का तुला? जरा विचार करून वाग, मला सुद्धा हौस नाही आहे मुद्दामून हे सर्व करायची. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, हो का, तुम्ही माझ्यासाठी केलं? नाही नाही, मला माहितीच नव्हतं ना. तुम्ही जर का हे माझ्यासाठी केलं तर तुम्हाला असं वागायची गरजच काय? तुम्ही मुद्दामून खोटारडेपणा करताय ना आणि मला भीती दाखवताय ना. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी मी तुमच्यासारख्या माणसांना माफ करणार नाही. तुम्ही मला मला ब्लॅकमेल केलं, आता हा व्हिडिओ सगळीकडे पाठवते की नाही बघा. तेव्हा नागराज बोलतो, हे बघ प्रिया, उगाच जास्त शहाणपणा करू नकोस, या गोष्टींमध्ये पडायची गरजच काय तुला? आणि तसंही मी तुझ्या कोणत्याच गोष्टींमध्ये लुडबुड करत नाही आहे, मग तू असं का वागतेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, मी असं का वागते? अहो तुम्हीच विचार करा, मी असं का वागते ते. याला जबाबदार कोण तर तुम्हीच ना. तुम्ही जर का हा विचार केला तर बरं होईल. हे बघा, माझ्याशी पंगा घेण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला माहिती आहे ना माझे आई वडील कोण आहेत, मग तुमच्यापुरतं ठेवा ना. तुम्ही जर का हे सर्व मुद्दामून घरात सांगण्याचा प्रयत्न करत असाल तर मी काही तुमची पूजा करू का? तेव्हा लगेच नागराज बोलतो, बस झालं, माझं चुकलं, पण हा विषय इथल्या इथे संपव, उगाच विषय वाढवू नकोस. तेव्हा प्रिया बोलते, मला सुद्धा हा विषय वाढवायचा नाही, पण जर का तुम्ही माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करत असाल ना तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही या, तर मात्र मी तुम्हाला तुमची लायकी दाखवेनच. त्यावेळेला प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि प्रिया तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला नागराज स्वतःशी बोलतो, या या प्रियाचा काहीतरी बंदोबस्त केलाच पाहिजे.
ही जी स्वतःला शाणी समजते ना, तिची लायकी तिला दाखवली पाहिजे, त्याशिवाय नाही. आणि आता तर मला शांत बसून चालणारच नाही. मी आता तिची अशी काही लायकी दाखवते ना की तुम्ही सर्वजण बघाच. तर इकडे प्रिया घरात आलेली असते आणि तिने तिचा मोबाईल तिच्या बेडवरती ठेवलेला असतो आणि ती वॉशरूममध्ये गेलेली असते. त्याच वेळेला अश्विन तिथे आलेला असतो आणि तेव्हाच प्रियाच्या मोबाईलवरती प्रतिमाचा फोन येत असतो. प्रिया आत असल्यामुळे अश्विन तो फोन उचलतो. तेव्हा प्रतिमा बोलते, कधीपासून मी हिला फोन लावण्याचा प्रयत्न करते पण ही मात्र उचलतच नाही आहे. शेवटी तुम्ही उचलला जावई बापू. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, काय झालं आत्या, आणि तू कधीपासून मला जावई बापू करायला लागलीस? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, काही नाही, सहजच केला होता, आज सकाळपासून फोन केला नाही ना म्हणून, बाकी काही नाही. आणि लगेच ती फोन ठेवते. फोन ठेवल्यानंतर अश्विनसुद्धा फोन ठेवायला जातो, पण तेवढ्यात मात्र तो व्हिडिओ प्ले होतो आणि तो व्हिडिओ बघून अश्विनला खूप मोठा धक्का बसतो. अश्विनला धक्का बसल्यानंतर अश्विन मोठ्याने बोलतो, हे सर्व काय आहे? आणि तो प्रिया बाहेर येताच प्रिया खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला तो प्रियाला विचारतो, तन्वी तन्वी हे सर्व काय आहे मला सांगशील का? तेव्हा लगेच प्रिया बोलते, काही नाही, आता ह्या गोष्टी उगाच वाढवू नकोस अश्विन. त्यावेळेला अश्विन प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतो, लाज नाही वाटत तुला? तू काय बोलतेस कळतंय का तुला? अगं जरा विचार कर. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, पुरे, आत्ताच्या आता खाली चल आणि सर्वांना हे सगळं सांग. तेव्हा प्रिया बोलते, कशाला अश्विन, उगाच विषय वाढवून काय मिळणार आहे तुला? हे बघ अश्विन, हा विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, नाही, मला हा विषय इथल्या इथे थांबवायचा नाही आहे, हा विषय मला तर वाढीव ठेवायचा आहे. आणि अश्विन लगेच प्रियाचा हात धरतो आणि प्रियाला फरफटत फरफटत खाली घेऊन येतो. प्रिया फरफटत खाली येत असते. त्याच वेळेला लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी काय करताय तुम्ही? तुम्ही तिच्याशी असं का वागताय? त्याच वेळेला अश्विन बोलतो, सायली एक मिनिट थांब. आणि तो जोरात प्रियाला ढकलून देतो आणि त्याने नागराजला आणि रविराजला फोन लावलेला असतो. त्यावेळेला रविराज काका म्हणतात, अश्विन अरे काय झालं? त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, रविराज काका लवकरात लवकर तुम्ही तुमच्या कुटुंबाला घेऊन इथे या. तेव्हा रविराज बोलतात, अश्विन अरे काय झालंय काय ते तरी मला सांगशील का? तेव्हा अश्विन बोलतो, जे काही झालं ना ते तुम्हाला मला सांगायचंच आहे, प्लीज तुम्ही लवकरात लवकर इथे या, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, ठीक आहे मी येतो, पण काय झालंय ते तरी सांगशील? त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, तुम्ही इथे आलात ना की तुम्हाला सर्वच गोष्टी कळतील आणि त्या कळाल्यानंतरच तुम्ही मला सांगा की माझं काय चुकलंय ते. तेव्हा लगेच रविराज फोन ठेवतात. त्यावेळेला प्रतिमा बोलते, काय झालं असेल?
त्याच वेळेला लगेच नागराज बोलतो, ते तिथे गेल्यानंतरच कळेल ना नक्की काय झालंय ते. आता आपण आधी तिथे जाऊया. आणि लगेच सगळेजण तिथे जायला निघतात. इकडे अर्जुन म्हणत असतो, अरे अश्विन काय झालंय सांग तरी ना. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, दादा कळेलच ना थोड्या वेळात. तेवढ्यात प्रिया बोलते, अश्विन कशाला? अश्विन या गोष्टीबाबतीत आपण वर जाऊन बोलूया का? उगाच विषय ताणू नकोस. तेव्हा अश्विन बोलतो, प्रिया एक मिनिट, तू जरा शांत बसशील. आणि तेवढ्यात रविराज, प्रतिमा, नागराज, सुमन यांची एंट्री झालेली असते. सगळेजण आतमध्ये आलेले असतात. त्याच वेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, बाबा तुम्ही? त्यावेळेला लगेच नागराज बोलतो, काय झालंय? त्यावेळेला अश्विन नागराजजवळ जातो आणि नागराजला बोलतो, लाज नाही वाटत काय झालंय विचारायला? जरा तरी लाज बाळग ना. तेव्हा लगेच सुमन बोलते, अश्विन काय झालंय काय? तू यांच्याशी अशा पद्धतीने का बोलतोयस? अश्विन अरे जरा तरी सांग ना काय झालंय? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, आता जे काही सांगणार आहे ना ते बघून सर्वांना खूप मोठा धक्का बसेल. आणि अश्विनने नागराजने मधुभाऊंच्या डोक्यामध्ये वार केला हे हे फुटेज दाखवत असतो. तो व्हिडिओ बघून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला रविराज उलट्या हाताची सनसनीत कानाखाली नागराजच्या लगावतात. तेव्हा लगेच नागराज बोलतो, दादा दादा अरे माझं ऐकून तरी घे. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, नागराज भाऊजी तुम्हाला हे सर्व करायची गरजच काय होती? तुम्ही असं का वागत होतात? बोला ना, का तुम्ही हे सर्व केलं? त्यावेळेला सायली नागराजच्या जवळ जाते आणि नागराजच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, लाज नाही वाटत तुम्हाला? तुम्ही हे सर्व केलं, तुम्ही हे सर्व का केलं? मला उत्तर द्या आणि मला उत्तर पाहिजे. तुम्ही माझ्यापासून काहीच लपवू शकत नाही. असं का वागलात तुम्ही? मला सांगा ना. तेव्हा मात्र नागराज मोठ्याने बोलतो, हे बघ सायली, उगाच आकांडतांडव करू नकोस. सायली आधी माझं ऐकून तरी घे. त्यावेळेला सायली बोलते, मला काही ऐकायचं नाही आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मला याविषयी बोलायचं नाही आहे. तेव्हा मात्र नागराजला खूपच राग आलेला असतो. नागराज मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलंय आणि आता हा विषय मला ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरंच होईल. तेव्हा मात्र नागराज खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला लगेच रविराज म्हणतात, नागराज तू मधुभाऊंवरती हल्ला केलास, पण तू मधुभाऊंवरती हल्ला का केलास याचं स्पष्टीकरण दे. तेव्हा सायली बोलते, मला तर यांच्यावरती संशय होताच, पण आज अश्विन भाऊजी तुमच्या कृपेने हे सर्व सत्य समोर आलं, पण याच्याशी प्रियाचा सुद्धा हात असणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी सायली आणि रविराज मिळून नागराजला गजाआड पाठवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.